सुक्क ह्याच्यातनं पाटलं हे तुम्ही बघू शकता. म्हणजे शिकले 5 किलो. काय सर्वांना कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? बघा, कॅमेरा ऑन करायला मदत करते मला. आणि मैं किसका बच्चा हूँ? कुछ तू तू क्या बोलता है बाबा? मम्मा, मैं आपका बच्चा हूँ ना? अगं आय आय, सांग की, सांग काय. मला म्हणताय, मम्मा, मैं आपका बच्चा हूँ ना. अगं आई, तुझं क्वेश्चन काय असतं पप्पाला? मी म्हटलं ना, माझं मला बोलायला सुचत नाही ना, तर काय बघ, बस बघा, पडलं बघा. तर पप्पाला म्हणताय, पप्पा, मैं आपका बच्चा हूँ ना? मग पप्पाकडं बसली. तर चला, आज कमेंट खूप या लागले. बसलेले भाजी खूप आणलेली आहे. बघा, कौन बच्चा? मेरा ये बच्चा है. माझा बच्चा. तो किशा, क्या बोलता है तू? क्या बोल?
मैं बच्चा बताता हूँ.
हाँ, मम्मा, आपका बच्चा हूँ ना? बोला, मम्मा, आपका बच्चा हूँ ना? कैसे पूछता है मुझे?
ये देखो, बच्चा हूँ मैं बच्चा.
खरं आपल्यासारखं गोडमध्ये बोलतोय. मी नाही घेतलं ना, माझं डोकं गर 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 फिरायला लागले म्हणजे. आणि काल कमेंट खूप आले, खूप म्हणजे खूप. माझ्या बहिणीने मला प्रेम दिलेलं आहे आणि मनापासून धन्यवाद. ठीक आहे. आणि तुम्हाला काही गोष्टी सांगते. आता फळ खूप आणले आहेत. नुसतं मी फळावर जगायला लागलेली आहे, दुसरं काही नाही खात. नुसतं फळ कापून ठेवते, नुसतं तोंडात जबरदस्तीने तुमचे जावई बापू भरवतात. आणि कधी दुपारी जेव्हा येत नाही, तुम्हाला पण माहीत आहे. थांबा, म्हणजे चक्कर आ रही है. मैं उठ भाई, मेरे में ताकत नहीं है. तर पिलो, ये फैन बंद कर इसका और लाइट भी ऑफ कर इस रूम की. और पता है, वो सारा पापा खाना बना रहे हैं, वो साफ ले लेगा, वो खींच के ले लेगा. इकडं जावई बापू स्पेशल संडे बनवायला लागले. ठीक आहे, तुम्हाला दाखवते काय काय बनवलंय. काय काय बनवलं पंडित? नॉनव्हेज माझ्यासाठी. माझी खूप म्हणजे हे झालेलं आहे. बिर्याणी बनवली ना, जशी पण आहे बिर्याणी बनवलेली आहे. काय काय बनवलं तुम्हाला सांगते.
मेरे को मैंने बनाया.
चिकन लेग पीस टाकून बनवलेली आहे वाटतं. चिकन लेग पीस डाला है.
चिकन.
जोर से बता, पापा थोड़ी सुनेंगे.
सुना क्या है बेटा, दिखाओ.
चिकन लेग पीस बनाया है.
पढ़ के.
हाँ, उधर दिखाओ, उधर दिखाओ.
दिखाओ, दिखाओ.
चिकन लॉलीपॉप भी बनाया है.
दिखाओ बोलना, मैंने क्या दिखाओ, देखो बोलना.
मैंने ऍक्टिव्हिटी बनाई. इधर ऐसे, सर पे नहीं, इधर देखो. आणि माझ्या केसचं का नाही ऍक्टिव्हिटी आहे हा.
नहीं, मैंने दीदी किया है, दीदी का.
दीदी की दीदी.
पिंकी, पिंकी पोंकी.
दिंकी पिंकी.
पिंकी पिंकी बोली पप्पा.
कोण बोल रहे?
अपनी आइसक्रीम
कोण बोल रहे?
पिंकी पिंकी पोंकी.
आज किती खुश आहे मला बघून.
पिंकी पिंकी पोंकी.
आई, हलू नको ग, चक्कर येते का?
पिंकी पिंकी बोली.
पिंकी पिंकी पोंकी.
कोण बोल रहे? बघा बघा, पप्पा ही करतात म्हणून.
पिंकी पिंकी पोंकी.
पिंकी पिंकी बोली.
पप्पाच्या कानात म्हणते.
Donkey.
क्या बोलते, donkey?
Daddy bought donkey.
Donkey die, daddy cry.
अगं, हे बस की गं, अगं, हे बस.
कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है?
चक्कर येते काय कोणीच मला पाडते. आणि पप्पा आज किती खुश आहे, बिलकुल आवाज नसतो घरात.
कहाँ जा रहा है?
कहाँ जा रहा है?
पिंकी पिंकी पोंकी.
पिंकी पिंकी बोली.
कितने पागल हो गया ग तू. बघा आज
मम्मा को सिखा बेटा, मम्मा को सिखा.
मागं बघितलं, चक्कर यायला लागली आहे किशा.
पिंकी पिंकी.
तिकडे पळू नको.
पिंकी पिंकी पोंकी.
अगं आई, मी पा केलं, सॉरी. असं करतोय बघा सारखं असं. दोघं पण पाहिजेत. बघ. अगं आई, काय झालं ग? असं का बघते? म्हणजे आज जवळ घेतलं ना, तिला वाटतं मम्मी mummy किती जवळ घेतल्यावर किती आनंद होतोय तिला.
Daddy bought Daddy cry.
तिचं औषध मी काय, मला औषध येते, तिचं औषध आणि मी कशी बरं होते, ती औषध काय आहे तुम्हाला दाखवेल, व्हिडिओ बनवून दाखवते. आता नाही माझी हालत तशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचे बघा.
टाक पाणी टाकू काय?
हा, फिरवा त्याला, फिरवा. तर गायूला बनवायचं चाललंय सेपरेट नॉनव्हेज त्याच्यामध्ये.
चिकन लॉलीपॉप और चिकन लेग पीस बनाया है.
चुप रे तू बस. तर ही बघा चुकून राहिले. किसने लाया? ऐका, किसने लाया? किसने लाया? मस्क मिलन लाया. कौन लाया? मस्क मिलन बोलते हैं. वाटरमेलन ये नहीं है, वाटरमेलन ये है, वाटरमेलन ये देखो, दिस is watermelon. हाँ, मस्क मिलन. तर चला, ही आणले माझ्यासाठी बीट्स. हो, हां, बीटरूट आणलेत आणि काकड्या. काकड्या भरपूर आणलेत म्हणून नुसतं मला आता गुट्टा दिखा दो, दिखा दो. कॉर्न आहे, कॉर्न आणि काकड्या आणले, 2 किलोच्या वर आहे. हां, थोडंसं खाली कर. ए पिल्या, थोडा खाली कर रे पिल्लू, थोडा खाली कर. दूर ठेवते कॅमेरा. थांबा. किशोर्या काय करते? हा?
मम्मा, मैंने छुपा ली चिटुली.
पप्पा बोले, मम्मा, मैंने छुपा ली चिटुली. तर चला, मी कमेंटचे रिप्लाय व्हिडिओ थ्रू देईन तुम्हाला. हां.
ये
हा, टाका. थोडासा टाका परत. पण मला हे उचला येईना.
ठीक आहे.
उठा के दे दे जरा.
ओके, मैं आ रही हूँ, मैं आ रही हूँ.
6 kg.
6 kilo आणले. ए किशा, हट जा, हट जा, हट जा, दिखाते. हे बघा, माझ्यासाठी. मला खूप आवडते, कारण हे खूप टेस्ट आहे. हे आहे काय पंडित?
Musk melon.
Musk melon. अरे बाबा, हिंदी में क्या बोलते हैं इसको?
इसको मस्क मेलन.
मस्क मेलन. खरबूजा क्या बोलते हैं?
खरबूजा, खरबूजा.
खरबूजा, हा, खरबुजा बोलते. तर खरबुजा बघा, ही फ्रीज मध्ये पंडित एक एक करून ठेवणार ना?
हो.
मम्मा, बात मेरा बात.
हाँ.
मैं रख दूंगी, मैं रख दूंगी.
एक खोल दे, खोल दे, मुझे नहीं आ रहा है.
ये बोतल दे.
मुझे नहीं आ रहा.
मम्मा, वाटरमेलन इसको.
बोतल.
वाटरमेलन नहीं, मस्क मिलन. वाटरमेलन ही काय? अच्छा, वाटरमेलन पण कोण आणले पप्पानी? मोठे खूप आहेत.
पापा, मैं इसको
हो नो.
निकालो नहीं.
इधर रख, इधर रख, तब तक इधर इधर रखना.
निकालो उसको, पहले छोड़ दो उसको.
चलो, हाँ, इधर निकाल के रखो. तर हे दोन दोन वॉटरमिलन आणलेले आहेत, ठीक आहे. हे एक आहे आणि हा एक आहे. कणस किती आणले? चार कणस आणलेले आहेत. अगं हे काय ग?
मस्क मेलन.
तुम्हाला दे. आता धोएंगे पापा, मस्क मिलन धोएंगे. वॉटरमेलन धुवून का नाही? कलस के तूने कलस के ठीक आहे. आता बघू त्यांनी काय आणलेलं आहे.
ये भी किया मैंने, मम्मा, ये भी किया.
आज किती खुश आहे.
मम्मा, ये भी किया दीदी का.
तूने किया?
नहीं, मैंने किया.
ऍक्टिव्हिटी दाखवते.
मैंने किया है ये.
ती बघ, पिलू बळणी म्हणते. लसूण आणलंय. भाज्या अशाच पडल्यात, कारण आठवडाभर घरात जेवण म्हणजे जी पाहिजे आपण बनवतो ते वेगळं असतं.
दिखाओ ना.
सगळ्या भाज्या सपवण्यासाठी त्या भाज्या पूर्ण फ्रीजमध्ये भरून आहे. ऐका, येत आहे माझं?
क्या है?
हा, किती दाखवते. पप्पा, मैंने किया, दिखा दो. तर बघा, किशानं केलंय, लई ऍक्टिव्हिटी केलंय बरं का? हा, बोल दे, तू बोल दे.
मम्मी, निकाल दिया.
काय करू, एवढं ओरडा.
जो मम्मा नहीं कर सकती, वो मैंने कर दिया.
हे बघा.
मैंने किया, मैंने किया.
कर दिया? बघितलं का? तुने नाही किया. तर आपलं हे
बाबा.
आता खाल्लं असतं मी, पण आता कसं आहे,
किती भारी आहे.
6 kg क्या कम है क्या? तर आता ही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायला लावते. महाग आहे, 95 रुपये किलो सिव्हिलमध्ये बाहेर. आता खोजमध्ये आपल्याला
ये तो बहुत हल्की लग रही है.
40 रुपये किलो भेटलेला आहे. पण कोणत्या दिवशी पंडित? बुधवारी बंद होतं ना मार्केट? आपलं इलेक्शन होतं काल का परवा. इलेक्शनमुळे का नाही, म्हणजे सगळंच बंद होतं. त्यामुळे इथं सिव्हिलचे दुकान असतात आपल्या आर्मीमध्ये, कॅन्टमध्ये, त्यांच्याकडं विचारलं, 92 का 95 रुपये म्हणले.
एक होतं ऑलरेडी. मी म्हटलं, हे म्हटले 40 आणि 45, 42, 38 रुपये आपले आर्मी ह्याच्यात असतं आणि 95, 90 रुपये आपल्याच दुकान लावून. ती म्हणतात की दुकानाचा किराया बिराया लय असते म्हणून आम्ही असं वाढवतो. तर आम्ही काय ते बाहेरचं म्हणजे इथं, हां, चुप. बाहेरची लोक आपल्या कॅन्टमध्येच त्यांना दुकानं दिली जाते. जी आर्मी पर्सेंट आहे त्यांना कळतं मी बोलते ती, पण आपले गावाकडच्यांना कळणार नाही. आर्मी कॅन्टमध्येच असे दुकानासाठी बनवलेले असतात, आर्मीचं असते रूम. मग त्याच्यात त्यांना आपल्यासारख्याला बाहेरच्यांना ती देते दुकान की तुम्ही घ्या आणि एवढं आम्हाला भाडं द्या. त्यात म्हणजे भाज्याचं, किराणाचं असं येते बाहेरची. तर ती दुकान आपल्या कॅन्टमध्ये असते. त्यांना भाडं बिडं लावून डबल टिबल रेट लावून विकतात. मग 95 रुपये किलो ती आता बघा 40 रुपयाने आणले. नहीं, ये गिरा देगी ना, खराब हो जाएगा, तो गिरा दे. हाँ, चलो, मैं टमाटर भी नहीं उठा पा रही हूँ. टमाटर किती? 2 किलो वाटतंय पडली. हां, खायला चला, एवढं आहे. आता माझं गायू का नाही लय खुश झालं. हे बघा, एवढं मला माझ्यासाठीच फ्रूट आणलेलं आहे सगळं. आणि जावई बापूंनी बनवलेलं तुम्हाला दाखवू का? काढलंय का? चला आपण हळू. पिलू, मोबाईल निकाल दे बेटा, निकाल दे मोबाईल, मोबाईल निकाल दे. तीही काढा कुकरचं. थांबा, मी आले तेव्हा काढा. ही आपल्या गायुराणीचं आहे. पप्पाने आता जस्ट माझ्यावर बोलत बोलत ठेवलेलं आहे. पप्पांचे चालले आहेत भांडी साफ करायची. एवढं बघा, जावई बापून पूर्ण बेसिंग भरलेलं. बेसिंग खूप मोठं आहे. आपण पडदा लावलेला आहे इथं. आणि हे सुक्कं माझ्यासाठी बनवलेलं आहे. आता हे बघू शकता, कोथिंबीर टाकायची आहे, ऑइल, आता मसाले हे सगळे सुक्कं. ह्याच्यात ना पाणी ना काय वापरलेलं. आणि कुकरचं ढक्कन काढा पंडित. आपलं बिर्याणी आता तुम्ही दाखवते. हे 5 लिटरचं, 5 किलोचं आपलं हे आहे. हां, काढा काढा, काय नाही, निघून जात. तर चला, आम्ही त्यातला ना हे काढलं. हे बघा, मग वाप वाप येते ना. तुम्हाला दाखवते. खुली खुली बघा, खुली खुली कशी बनवलेली आहे, चिकाट नाही. हे तुम्ही बघू शकता. म्हणजे शिकले. 5 किलोचं कुकर आहे आपलं. आता बिर्याणी अशी बनवलेली आहे, सगळं टाकलेलं आहे, त्यांच्या पद्धतीने बनवलेलं, खूप छान आहे. ठीक आहे, अशी आहे ती रोटी बनवलेली आहे. तिथं हॉटपॉट आहे, दही लावलेली आहे भरपूर त्यांनी, म्हणजे सगळं केलेलं आहे. मी काय नाही. आज गायू राणी माझी खूप खुश आहे. ए पिलू, तर बघा, ही बारकं बघा. चलो, बाय कर दो, अभी चलते. तर आज किशा खुश आहे, आज किशा खुश आहे माझं. पप्पा तिकडं बघा, भांड्याचं वगैरे काम चाललेलं आहे, ते बघू शकता. मी आराम करते. ओके. आणि पिलू, फेंक दिया वो मस्क मिलोन. उसका डाग वो दब जाएगा ना, टेस्ट उसका भाग जाएगा, सड़ जाएगा वो फ्रिज में रखने से भी. फेकलं ते गायूनं, दोन वेळा झालं फेकलं.
हाँ, उसको क्या पता वो छोटी है, उसको कैसे डांटे, वो छोटी है. पिलूला तरी अक्कल नाही, तिच्या हातात देते आणि ती फेकते बारकं, उचलत नसेल त्याला. तर चला, काळजी घ्या, मी औषधं घेते, टेन्शन नका घेऊ. तुमच्या असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. खूप मनापासून धन्यवाद, इतके सर्वांनी कमेंट करून सांगितलं. हो, मी श्री स्वामी समर्थ बाबांच्या आता हो जप करते आणि सगळं तुम्ही म्हणता ना करते, काय नाही. आणि मावशीने सांगितलं आहे, उषा मावशीने, चुप बघितलं ना? हां, उषा मावशी सांगितलंय कावळ्यांना श्राप दिलं की आपली गाय, म्हणजे बरोबर आहे मावशी, मनापासून. हो, तुम्ही अगदी बरोबर बोलला. तसं काय नाही, आपले काही प्रॉब्लेम असतात त्यामुळं पण होतात, त्यामुळे ना एखाद्याला दुःख देऊन का नाही खूप आनंद भेटतो. तर चला, मी सांगणार आहे लवकरच, मी क्लिअर करणार आहे. मी असं गुटून गुटून पहिल्यासारखी नाही राहणार मला, कारण तुम्ही माझा परिवार आहे, माझा परिवार कोण आहे नाही. त्यासाठी मला जी लोक तकलीफ देतात मी त्यांच्याबद्दल मी खुलून सांगणार, मी नाही थांबणार, मी खोलून सांगणार. जे पण आहे तुम्हीच माझे परिवार आहेत, माझं कोण म्हणजे असून नसल्यासारखे आहेत, तुम्हालाच माहीत आहे पूर्ण क्लिअर. माझं कधीच मी तोंड बंद ठेवायची नाही, राहून दे राहून दे, स्वतःहून काढून घेतलेत म्हटले की माझं कोण नाही. त्यामुळं मला सांगणं खूप गरजेचं आहे. माझ्यावर काय होतंय, कुणी काय साजिश करतेत, कसं चाललंय, माझ्या परस्पारे माझ्या परिवाराला खतम करायचं कसं प्लॅनिंग करतेत, कुठला बोकूड कुठलं काय कापाय चाललंय, खापा बिंदास, काय फरक पडत नाही. पण क्लिअरली सांगणार आहे तुम्हाला क्लिअरमध्ये, कुणी काय तुम्हाला माहीतच आहे ऑलरेडी कोण आहे काय आहे, पण तीच एवढी मोठी साजिश करता, तुम्हाला मनापासून धन्यवाद आहे. तुम्ही साजिश करा, कारण का ती स्वतःचं द्यायचं आणि परत रडत बसायचं, ती तसंच माझ्या नशिबात झालेलं आहे, हीच घटना आहे. पदरचं द्यायचं आणि ती म्हणत नाही का म्हण आहे म्हाताऱ्यांची, ती पहिल्या काळातली, ती बरोबरच आहे. माझ्यासोबत असं चाललेलं आहे, काय वाकडं होणार नाही, काय मला हे होणार नाही. जे करायचं करा, टाईम आला ना तर नक्कीच सांगेन. आता थोडी आपली हालत नॉर्मल ह्याच्यामध्ये चाललेली आहे, तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्त मोबाईल वगैरे वापरत नाही मी, आणि जसं मला बरं वाटेल, मला वाटतं योग्य मी जास्त बोलू शकते त्यावेळी मी कॉलवर सर्वांवर बोलीन. आणि तुम्ही काळजी नका करू. जेवढे पण माझ्या फोनवर अटेंड आहेत, म्हणजे व्हॉट्सअपला फोनवर आहेत, त्यांनी मेसेज कमेंटच करायला लागलेत बघा, तुम्ही बघू शकता कालच्या व्हिडिओवर कमेंटच केलेले आहे सर्वांनी. मग त्यांच्यात मी रिप्लाय व्हिडिओमधूनच देते. ठीक आहे, काळजी नका करू. धन्यवाद. प्रार्थना करा बस जयूचा परिवार माझ्या लेकरांसाठी. हां, माझ्या बहिणीची हालत बघितलेलं आहे आणि ती गेली, मी माझ्या लेकराला आणलं, मी सांभाळते माझ्या तिने. माझं काय झालं ना बरं वाईट, लोकांना खूप लांबच्यांना अजून जोडलेली नात्यांना खूप आनंद होतो की जयू ठीक व्हायला पाहिजे.
पण जी रक्ताची नाती असतात ना, ती कधी आपली होत नाही. जोडलेली नाती रक्ताच्या नातीपेक्षा चांगली असते. ही जाणीव चांगलीच आलेली आहे मला. त्यामुळे ना तुम्ही बस प्रार्थना करा माझ्या लेकरांसोबत. माझ्या बहिणीला हे झालं तसं मला झालं की माझ्या लेकरांचं कोणी नाही आणि मी कधीच होणार नाही तशी, मला माहीत आहे. तुमच्यावर विश्वास आहे, देवावर विश्वास आहे आणि माझं देव माणूस आहे माझा नवरा. मुलं आणि आपले मिस्टर जर चांगले असले ना, तर आपल्याला कोणाची गरज म्हणजे रक्ताच्या नात्याची तर बिलकुल गरज नाही. कारण रक्ताचे नाते असतात ना, तेवढं तोडायला मारायला बघतात. मी नाही शिकले आता. चला, काळजी घ्या, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गाणं घरी आहे, ए गाणं मत गाव. बाय. तिसऱ्या लय खुश आहे बरं का, खुश आहे माझा राजा आज.